सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण झालंच पाहिजे. मराठा आरक्षण झालंच पाहिजे. मराठा आरक्षण झालंच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्ते. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेले कित्येक वर्ष लढा देणारे संघर्ष योद्धा मन मनोज जरांगे पाटील हे सा राजधानी साताऱ्यामध्ये दिनांक दहा रोजी येत आहेत. त्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील मराठा समाज एकवटला असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी साताऱ्यामध्ये सर्व जिल्ह्यातून मराठा समाजाचे ही मंडळी जमा होणार आहे आणि या अनुषंगाने पाटण तालुक्यातील बांबवडे या गावी मी आज इथे आलेलो आहोत आणि यांनी या अनुषंगाने जनजागृती करण्यासाठी आज बांबवडे या गावातून सुरुवात केलेली आहे. आता गावातून त्यांनी जनजागृती फेरी काढली आणि येत्या एक दोन दिवसामध्येच तुमच्या तारळे भागातील संपूर्ण गावागावामध्ये ही जनजागृती रॅली काढणार आहे आणि मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी साताऱ्यामध्ये ही सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या अनुषंगानं आपल्याला माहिती देण्यासाठी इथे मराठा समाजाचे नेते आहेत सुधाकर देशमुख. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय तुमचं प्लॅनिंग आहे वगैरे कसं काय.
नमस्कार. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेले दहा महिन्यापासून उपोषणाद्वारे, मागणीद्वारे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही शासनाकडे विनंती करतायत आणि त्या संदर्भात त्यांनी शांतता जनजागृती रॅली ही पहिला टप्पा त्यांचा विदर्भाचा पूर्ण केलेला आहे आणि आता पश्चिम महाराष्ट्रातील सात तारखेपासून ती तेरा तारखेपर्यंतचा दौरा आता सुरू होतोय. या निमित्तानं सात तारखेला सोलापूरला, आठ तारखेला सांगलीला, नऊ तारखेला कोल्हापूरला आणि दहा तारखेला आमच्या मराठ्यांच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये ते येत आहेत आणि त्या निमित्तानं मराठा समाजामध्ये जनजागृती व्हावी या निमित्तानं या पाटण तालुक्यामध्ये आपण बांबवडे गावापासून सुरुवात करतोय.
आजपासून नऊ तारखेपर्यंत या विभागामध्ये प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीमध्ये जाऊन या रॅलीसाठी उपस्थित राहावं असं आवाहन मराठा समाजाच्या वतीनं करण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीनं आज इथं आपण ही सुरुवात करतोय. खरं तर या विभागामध्ये पाटण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ओबीसी समाज आहे, दलित समाज आहे, मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. जरांगे पाटील यांच्या या संघर्षामुळं या पाटण तालुक्यामध्ये असंख्य अशा कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. या बांबवडे गावामध्ये दोनशे सत्तावीस लोकांच्या कुणबीची नोंदणी तहसील कचेरीमध्ये सापडलेली आहेत आणि हे जे मोठं यश आहे हे जरांगे पाटलांच्या आरक्षणामुळेच आहे. आणि ही माहिती ह्या सगळ्या मराठा समाजातील पुढच्या तरुण पिढीला समजलेले आणि त्या दृष्टीनं या शांतता रॅलीमध्ये किमान तारळे भागातून दहा ते वीस हजारांचा मॉब तरुण, वयोवृद्ध जरी असतील, महिला असतील, मुली असतील, मुलं असतील, हे मोठ्या प्रमाणे जाण्याच्यामध्ये आपण इथं तारळे भागामध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते हे प्लॅनिंग करणार आहेत, तसं नियोजन करणार आहेत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता सुशिक्षित बेकार जी आमची जी तरुण पिढी पड इथं आहे आणि ही सुद्धा यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि त्या दृष्टीनं आजपासून आपण ह्या शुभारंभ करतोय. आताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला वंदन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं बजरंग बली त्यांच्या समोर श्रीफळ वाढवून आपण ह्या रॅलीचं सुरुवात केलेली आहे आणि मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं हे तुमचं सी एम च्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा मी आवाहन करतो तारळे भागातील सर्व मराठा समाजाच्या आणि विशेषतः पाटण तालुक्यातील समाजाच्या लोकांना की मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्याकडे असणाऱ्या बाईक असतील, फोर व्हीलर गाड्या असतील, तर या माध्यमातून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्तच मोठ्या संख्येनं आपण काशीळवर किंवा नागठाणवरती जसं नियोजन होईल ते कळवलं जाईल आणि मोठ्या संख्येने आपण तिथे उपस्थित राहावं अशी आम्ही विनंती करणार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही आजपासून आज कामाला लागणार आहे.
गेल्या वर्षभराचं महाराष्ट्र राज्यातील चित्र पाहता एकीकडं ओबीसीचे नेते स्वतःला समजणारे अनेक लोक एक प्रकारे समाजाची दिशाभूल करतात की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळू नये अशासाठी प्रयत्न करतायत. पण आता या तारळे भागातील बांबवडे गावामध्ये यांनीही जनजागृती रॅली काढली. मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून ओबीसीमधले इथे नागरिक भरपूर जमा आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, ओबीसी समाज आणि मराठा हा अगदी पूर्वीपासूनच अगदी भावांप्रमाणे राहिलेला आहे. पूर्वी शेती ज्यावेळेला समृद्ध होती, आमच्या या गावातून ट्रकच्या ट्रक भरून शेंगा जायच्या, भात जायचं, कडधान्य जायचं. तर त्यावेळेला हा बलुतेदार समाज आहे, मग सुतार असतील, लोहार असतील, ही जी बंधू आमचे आहेत, तर या बंधूंना शेतकऱ्यांच्या बरोबरीने ते राहायचे.
त्यांनी शेतकऱ्यांची सुद्धा सेवा केली आणि मराठ्यांनी सुद्धा त्या समाजाची सेवा केली. आणि म्हणून त्यांना माहीत आहे, ज्या वेळेला मराठा समाज हा शेती समृद्ध करत होता, तो खऱ्या अर्थानं जो सशक्त होता तो आज पिचलेला आहे. आता ह्या आमच्या संपूर्ण गावाचं जे क्षेत्र आहे, जवळजवळ साडेचारशे हेक्टरचं क्षेत्र आहे, तर या क्षेत्रामध्ये भुईमुगाचं पीक आज रोजी राहिलेलं नाही. का तर इथं वन्य प्राणी खातात. दुसरं पीक आहे ऊसाचं, त्याला सुद्धा डुकरासारखे रानडुकरासारखे येत आहेत. त्यामुळे शेतकरी खऱ्या अर्थानं पिचलेला आहे. शेती कितीही भांडवल घातलं तरी शेती उत्पन्न देत नाही. आणि म्हणून आमच्या मुलांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मोलमजुरीसाठी जावं लागतंय, तिथं सुद्धा दयनीय अवस्था आहे. आणि ही ओबीसी समाजानं ओळखलेलं आहे आणि म्हणून ओबीसी समाज हा आमच्या मराठा समाजाबरोबर खंबीरपणे पाठिंबा देतोय आणि देत आहे. आणि त्यामुळे आम्ही गुन्ह्या गोविंदांना आजपर्यंत नांदतोय. इथं कुठल्याही समाजाची तेढ नाही. ओबीसी आणि मराठा बांधव हा एक जुटीनं पहिल्यापासून काम करतोय. आमच्यातल्या लोकांना जर आरक्षण मिळालं तर त्यांनाही खूप आनंद मिळणार आहे, त्यांनाही खूप समाधान मिळणार आहे. आणि ही लोक ती बोलतायत फक्त राजकीय फायद्यासाठी. महाराष्ट्रात एका जर पुढारी ओबीसी समाजाची बाजू घेऊन जर ते लढत असतील तर ते फक्त त्यांच्या राजकीय फायद्यासाठी. असं कुठलंही गाव नाही ते गा त्या गावामध्ये अशी मरा मराठा आणि ओबीसी दुसबस होते, हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे गावोगावी तुम्ही कुठल्याही गावात गेलात आणि कुठल्याही ओबीसी समाजाच्या लोकांना विचारलं की तुमच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे का, तर ते निश्चितपणे शंभरपणे पाठिंबा देतील.
अ, तर अ, बांबवडे या गावामध्ये एक चांगला संदेश या निमित्तानं आपल्याला अ, ही लोक देत आहेत. मराठा आणि ओबीसी बांधव एकत्रच अ, ह्या मराठा आरक्षणासाठी लढा देताना दिसत आहेत. सीएम न्यूजसाठी महेश चव्हाण, बांबवडे.
माझे नाव श्री आप्पासू मारुती भंडारे. मी बांबोडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या गावचा रहिवासी आहे. अ, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासंदर्भात जो हा मोर्चा किंवा लढा मोठा उभा केलेला आहे, त्या लढ्यास आमचा नक्कीच पाठिंबा आहे की मराठ्यांनासुद्धा, मराठा समाजातील लोकांनासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. अ, तळागाळातील जे सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांना आरक्षण मिळावं आणि त्याही कुटुंबाचा अ, कुटुंबाच्या ज्या गरजा आहेत किंवा उपजीविकेसाठी त्यांचे जे लढा जो चालू आहे, या लढ्याला आमचा नक्कीच शंभर टक्के पाठिंबा.